विचार होतो नामांकित देवी होय ताम ताम का खरा तर ज्योतिषान सांगल्यान काही एक काळजी करू नको, मी सांगते मा तुका म्हणायला लागलो झिलच जातलो आणि जातलो तो जातलो बेरस्तराच्या फाटेक जातलो. म्हणजे काय तो ज्योतिषी विद्वान असतलो विचार करा ना. नुसता सांगूलो बेरस्तराच्या फाटेक झाला बाबा. काय म्हणतात ते 9 महिने 9 घटिका काय ती ता सगळा भरला. बापाची माझ्या आधीच सगळी तयारी करून ठेवल्या. ती काय ती सुईन बीन सगळी काय ती घराकडे येली. बेरस्तराच्या आदल्या दिवशी पासूनच सगळी घराकडे रांग म्हणालो का साबल्याक या झील जातलो, साबल्याक झील जातलो म्हणा. सगळी आपली तयारी केलेली. पण त्यांका रे काय माहिती, कारण गंमत काय झाली या जाताना नसता. बापाशीन माझ्या ज्योतिषाक विचारलं तुमका काय देऊ, तर ज्योतिषी कसे हुशार मो, त्यांका त्यांच्यावर विश्वास ना. ज्योतिषान काय सांगल्यान, मी या अगोदर कोणाचा काय घेणं ना, पहिला आधी तुमचा काम जाऊ दे, काम झाला का मिया मागीन ता तुम्ही देऊ म्हया. झाला बापाशी होकार दिलो. तेका रे काय माहिती ह्या सगळा या औषधीच्या पोटात ऐकतोय. मिया विचार काय केलं, समजा बेरस्तराच्या फाटेक जर मिया जन्माक येईल, ज्योतिषी काय करून चौकशी करून घराकडे येतो आणि असलाला नसलाला सगळा जर बापाशी तर माझ्या खळवटून गेल्या तर मी काय खातलंय माती. होय मला मी काय केलं, बेरस्तराच्या फाटेच्या औषधीच्या पोटात गुटली करून रवलंय, जाग करून साधारण 6-8 दिवस घालायलो मग येईल सुशागात बाहेर. तरी पण तो ज्योतिषी घराकडे येलो. हा साबल्या काय ऐकलेलं झील जातलो म्हणा. आता मी असा बापूस माझं हुशार, बापाजी काय ऐकल्या तुम्ही काय ऐकलेला बेरस्तराच्या फाटेक जातो झालो कधी 5-6 दिवसानंतर. म्हणजे मी आता काय देईन ता तुमका घेऊचा ता दिल्या वेळे माझ्याकडे या सगळा रावला म्हणा. मी सांगतोय का असो तसो न्हय, ह्यो आबा लहानपणापासून म्हणजे आवशीच्या पोटात असल्यापासून हुशार. आता तुमका सांगतो तुमचा काय असला, कारण ह्यो आबा कसं माहिती आंब्याच्या टाळासारखो हा. आंब्याचो टाळ कसो सगळ्याक लागता तसं ह्यो आबा सगळ्याक. कोणाची मुंज असानी, कोणाचा गाराणा घालूचा असानी, कोणाचो साखरपुडो असानी, कोणाचा लगीन असानी, काय असानी, ज्याचा कोणाचा काय असला काय सगळ्यांनी आबा गावात दिले. म्हणा तुमका सांगतो, तुमचा काय जरी असला या आबाकडे या. आबा सगळा मार्गाक लायतलो. आणि हाली मी या ज्योतिषी सुद्धा बघू लागलो, कारण का नुसत्या गावकारकीर आता काय जाणार नाही. म्हणा ह्यांच्यासारखे तज्ञ विज्ञ गावले, ह्यांच्याकडून थोडं अभ्यास केलं आणि जरा वाईट शिकलं म्हणा आणि त्याच्यावर वाईट जोर करतोय. थोडे कोणाची तरी धरा सुटली वाटत. हो, म्हणा तू काय सांगतोय, जर तुमका बाना रे बाबा कोणाचं रेडो बिडो सुटलो असा. हो हा, थोडेच बाना बघितला लोकांचा काहीतरी खाऊन टाकी. मला तुम काय सांगतोय, जर तुमचा काय असला आबा गावात या, आबा तुमचा काम मार्गाक बरोबर लागेल. ज्योतिष सांगतोय, भविष्य सांगतोय, तुमचे प्रश्न माझा उत्तर, भविष्य सांगतोय. ज्योतिष.